नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया आज दिनांक 28 जुलैपर्यंत सुरू होती, परंतु नुकताच महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल पोर्टलवर या इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसंदर्भात आणि व्हेरिफिकेशनच्या प्रक्रियेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं यावर्षी 14 जुलैपासून इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली होती. यामध्ये पहिले एक एक्सटेन्शन मिळालं होतं. पहिले 14 ते 24पर्यंत डेट होती आणि 24 तारखेपासून 28 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी मुदतवाढ मिळाली होती आणि उद्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत व्हेरिफिकेशनसाठी वेळ होता, म्हणजे 29 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत. परंतु आजची शेवटची डेट होती आणि यामध्ये जे आहे तर परत एकदा सेकंड एक्सटेन्शन जे आहे तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. अजूनही महाराष्ट्रामधील जे तमाम विद्यार्थी आहेत ज्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांनी अजून वेगवेगळ्या कारणामुळे रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला नव्हता किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करू शकले नाही, मग वेगवेगळे रिझन असतात. एकदा होऊ शकतं कुणाला उशिरा माहिती मिळाली, कुणाकडं आवश्यक ती कागदपत्र नव्हती, तर अशा सगळ्या केसमध्ये जे आहे ते परत एकदा एक्सटेन्शन मिळालेलं आहे आणि आता अंतिम तारीख जी असणार आहे, अंतिम दिनांक जी असणार आहे ती असणार आहे 30 जुलै सायंकाळी 5 वाजेपर्यंत. म्हणजे थोडक्यात काय तर परत एक 2 दिवसाची जी तो वाढीव मुदत रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. त्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तर 31 तारखेपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ मिळालेला आहे, जो की उद्यापर्यंत होता. त्यामध्ये सुद्धा आता 2 दिवसाची वाढ झालेली आहे. आता 31 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला फिजिकल पद्धतीनं किंवा ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करून ऑनलाईन ई स्क्रुटिनी पद्धतीनं जे आहे तर व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करून देता येईल. या वाढलेल्या तारखेमुळं पुढची सगळी प्रक्रियासुद्धा चेंज झालेली आहे. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती 3 ऑगस्टला पब्लिश होईल. त्यानंतर या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवर जर कुणाला काही ऑब्जेक्शन्स रेज करायचे असतील, काही त्रुटी असतील, काही विषय असतील त्यांचे, तर त्यासाठी 4 ऑगस्टपासून 6 ऑगस्टपर्यंत वेळ आहे आणि फायनल मेरिट लिस्ट जी असणार आहे ती 8 ऑगस्टला पब्लिश होणार आहे. सो एक अतिशय महत्त्वाचे अपडेट महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 2024-25च्या सेशनसाठी इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये बदल झालेला असून आता 30 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन होतील, 31पर्यंत व्हेरिफिकेशन होईल, 3 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल आणि 8 तारखेला फायनल मेरिट लिस्ट येईल. त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होऊ शकते. आणि जर अशाच पद्धतीचे काही ईमेल एक्सटेन्शनच्या संदर्भामध्ये रिक्वेस्ट CET सेलला प्राप्त झाल्या तर अजूनही या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये कालानुरूप गरजेनुसार वाढ होऊ शकते. तुर्तास आता 8 तारखेपर्यंत जे तर फायनल मेरिट लिस्ट येण्यासाठी वेळ लागेल, त्यानंतरच कॅप राऊंड सुरू होतील असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. सो महाराष्ट्रामध्ये ज्यांना इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा सगळ्या मुलांना रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाली आहे, व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर आता त्यांना 8 तारखेपर्यंत वेळ पाहावी लागेल, वाट पाहावी लागेल. 8 तारखेनंतर त्याचं पुढचं शेड्यूल येईल, त्यानंतर जे ते चॉईस फिलिंग म्हणजे कॅप राऊंड सुरू होतील, त्याची जी अपडेट माहिती येईल ते आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. तुर्तास या बदललेल्या वेळापत्रकाची माहिती आपल्याला या ठिकाणी दिली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.